हे जे व्हिडिओ काढायला आहोत तर चैत्यभूमीवर म्हणजेच बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत आपण. तर असंच आपण वर्षानुवर्ष वेळातला वेळ काढून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलं पाहिजे. खरोखर असली माया आपल्याला कधीच कुठंच भेटणार नाही, किती जरी कुठला नेता आला तरी. म्हणून एक छोटस गीत ठेवते. माझे भीम ग बाई या दुनियात नाही, माझ्या भीमासारखे बाई या जगामध्ये नाही, भीमासारखा नेता नाही जगामध्ये, दिन दुबळ्यांचा वाली हो, दिन दलितांचा वाली. आई सोडणी लेकराला, आई सोडणी लेकराला, तसे बाबा सोडून गेले आम्हाला, तसे भीमा सोडून गेले आम्हाला. माझे भीम ग बाई या दुनियेत नाही, माझ्या भीमासारखे बाई या दुनियेत नाही, भीमासारखा नेता नाही जगामध्ये, दिन दुबळ्यांचा वाली ओ, दिन दलितांचा वाली. गाई सोडून वासरला, गाई सोडून वासरला, तसे बाबा सोडून गेले आम्हाला, तसे भीम सोडून गेले आम्हाला. माझ्या भीमासारख्या बाई कुणी जगामध्ये नाही, भीमासारखा नेता नाही जगामध्ये, दिन दलितांचा वाली हो, दिन दुबळ्यांचा वाली. जय भीम.
जय भीम.